चोपडा तालुक्यात जून महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्याने लोकांनी शेतात पेरणी केली, परंतु जुलै महिन्यामध्ये पावसाने खंड पाडल्याने शेतातील पिकांना पाण्याची आवश्यकता भासू लागल्याने पीक परिस्थिती धोक्यात आली होती. परंतु गेल्या दोन तीन दिवसापासून तालुक्यातील काही भागांमध्ये रिपरिप कमी जास्त प्रमाणात पाऊस झाल्याने पिकांना पोषक ठरला आहे. परंतु काही भागांमध्ये पावसाचे अल्प प्रमाणामुळे शेतातील पिकांची वाढ खुंटली, तर ढगाळ वातावरणामुळे मका, सोयाबीन, कापूस या पिकांवरती रोगाचा प्रादुर्भाव तसेच अळी पडली आहे. यामुळे शेतकऱ्यांना फवारणीचा खर्च वाढला असल्याने, त्याचबरोबर खत घेताना दुकानदारांकडून लिंकिंग दिली जात असल्याने शेतकरीला आर्थिक भुर्दंड बसत आहे. अशा पावसामुळे शेतातील पिकांना होणाऱ्या परिणामामुळे येणाऱ्या उत्पन्नात घट होणार आहे. शेतात पाहिजे त्या प्रमाणात ओलावा नसल्याने फक्त पिकांना जीवदान मिळेल.
सध्या शेतात सोयाबीन आहे, मका आहे. परी पीक परिस्थिती अशी आहे की शेतात अपुऱ्या पाण्याअभावी पिकांची वाढ खुंटलेली आहे आणि काही क्षेत्र तर पाण्याअभावी पडलेले आहेत, त्यांना पेरू शकले नाही, पाणी पाऊस पडला नाही तर कोरडवाहू, त्यामुळे पुरेसा पाऊस नाही, त्याच्यामुळे खूप हे झालेलं आहे शेतकऱ्यांचे नुकसान.
हे जे आता आपण सोयाबीनला आहे, याच्यावर काही अ, प- कसला पा प्रादुर्भाव झाला आहे?
हो, सोयाबीनवर आजार आलेला आहे, ते वाडी आलेली आहे, काही पानं कतरत आहेत, फुलगळ गळ होते पाण्याअभावी.
अ, किती आहे पूर्ण क्षेत्र हे सोयाबीनचं?
सोयाबीन सहा बीघ आहे इथे.
आणि मका?
मका दोन बीघ आहे.
मकावर बी काही अळी वगैरे?
मोक मक्यावर बी लष्करी आळी आलेली आहे त्यांच्या पो पोग्यांमध्ये आणि पाण्याअभावी त्यांची जी निसण्याची स्थिती आहे ती तितकी बा चांगली नाही आहे.
अच्छा.
उत्पन्न घटणार आहे खूप पाऊस नाही तर.
हो. ढगाळ वातावरण आहे, यामध्ये ते आजार रोगाला प- पोषक वातावरण आहे.
पोषक वातावरण नाही आणि कापसाची स्थिती तर खूप बेकार झालेली आहे.
हां हां. अच्छा.
कापूस तर ते जागेवर झाडं येऊन जात आहे कापसाचे.
कापसाचे.
हां,
आणि यावर्षी कापूस क्षेत्र बी कमी झालेलं आहे.
कमी झालेलं आहे.
अ, काय?
कापसाला भाव नाही आणि हे प्या या आजार आजार लष्कर गुलाबी बोंडअळीला खूप बळी पडते आहे आणि बोगस बियाणं.
बरोबर बरोबर. बोगस बियाणं.
हो,
हे आता जर पाऊस जर आला नाही चांगला तर आपलं हे जे सोयाबीन हे पीक आहे येणार नाही आणि लागलेला खर्च तो
त्याचे उत्पन्न येणार नाही. नाही, तो पण निघणार नाही, लागणारा खर्च पण निघणार नाही.
निघणार नाही.
हां,
आणि भावही जो आहे पाहिजे तसा
तो भाव हमी भाव भेटत नाही. शेतकऱ्यांनी जोडून तीन हजारच्या भावाने सोयाबीन खरेदी करता, त्याच्यामुळे भावसुद्धा भेटणार नाही.
हां भेटणार नाही आणि इतर सर्व शे जे लागणारे खर्च आहे तो वाढ होतेच.
वा वाढ होतेच ती, कारण की मागच्या साली कापसाला भाव नव्हता, त्याच्यामुळे दु लोक दुसऱ्या पिकाकडे वळले, पण त्या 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 पिकालासुद्धा पाऊस नाही, त्याच्यामुळे त्याला ते सुद्धा फेल झालेलं आहे यावर्षी लोकांच्या.
यावर्षी. म्हणजे आपल्याकडे रिपरिप पाऊस पडतो पण क असं पाहिजे त्या प्रमाणात नाही आहे.
नाही आहे, नाही आहे पाऊस, पाऊस नाही आहे असं समजून चला तुम्ही.
असं असं झालं.
हां,
जोरदार पावसाची अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
तर काय नाव दादा?
गाव समाधान मधुकर पाटील.
अच्छा.